अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, प्राचीन ग्रंथानुसार प्रत्येक पती पत्नी हे शंकर पार्वतीचं रूप मानलं गेलं आहे आणि विवाहानंतर पत्नीचे भाग्य पतीसोबत जोडले जाते. पत्नीने केलेले कर्म आणि पुण्य इत्यादींचे फळं पतीला सुद्धा मिळत असतात. त्याचप्रमाणे बायकोने केलेल्या चुकीच्या कामाची फळं सुद्धा पतीला पण भोगावी लागतात. मंडळींनो, आपण हिंदू धर्मात स्त्रीला घरातील लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचा दर्जा दिलेला आहे. परंतु काही महिलांच्या चुकीच्या कामामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि घर सोडून निघून जाते. अशाने घरामध्ये क्लेश होतो, म्हणजेच भांडण, विनाकारण भांडण निर्माण होतात आणि क्लेश एवढा वाढतो की घराचा विस्कूट होतो. त्याचप्रमाणे घरामध्ये सतत आजार पण मागे लागते. अशा गोष्टी घडू लागतात. चला तर मग मंडळींनो, जाणून घेऊया कोणती आहेत ती कामे जी घरातील महिलांनी अजिबात केली नाही पाहिजेत. मंडळींनो, सगळ्यात पहिलं येतं ते म्हणजे केस मोकळे सोडणे. घरातील महिलांना सायंकाळच्या वेळी केस मोकळे सोडू नये आणि बऱ्याच महिलांना संध्याकाळच्या वेळेस केस विंचरून मोकळे सोडण्याची सवय असते आणि घरात एका ठिकाणाहून दुसरीकडे जात असताना पण असं करणं शास्त्रानुसार अशुभ मानलं गेलं आहे. मंडळींनो, संध्याकाळच्या वेळी केस विंचरल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि म्हणूनच माता लक्ष्मी अशा घरामध्ये निवास करत नाही. त्यानंतरची दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मुख्य दरवाजा. तुम्ही बऱ्याच महिलांना घराच्या मुख्य दरवाजाच्या जवळ गप्पा मारताना पाहिले असेल. माता लक्ष्मी तुमच्या घरात ही मुख्य दरवाजानेच प्रवेश करत असते. अशाच जर घरातील महिला मुख्य दरवाजावर रस्ता अडवून बसली असेल आणि आपल्या शेजारणीसोबत कोणाचंही उन्हं धुणं काढत असेल तर माता लक्ष्मी दरवाजातूनच माघारी फिरते. कारण की आपल्या घराचा प्रवेशद्वाराचा उंबरा हा अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. जी उंबरा ज्या घरातून आपल्या घरामध्ये प्रत्येक व्यक्ती ती उंबरा ओलांडून घरात प्रवेश करते, माता लक्ष्मी असो किंवा कुठलीही व्यक्ती असो, ती घराचा उंबरा ओलांडून आपल्या घरात प्रवेश करत असते. त्यामुळे त्या उंबऱ्यावरती उभा राहून पाय ठेवून आपण कोणाचंही उन्हं धुणं, कोणाला नावं ठेवणं ह्या अशा गोष्टी घरातल्या स्त्रीने करू नये. कारण की अशामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि ती दरवाजातूनच मागे फिरते. मुख्य म्हणजे घरातील मुख्य दरवाजा जो आहे तो नेहमी साफ असावा. कुठल्याही प्रकारचा गलिच्छपणा तिथे बिलकुल नसावा. मंडळींनो, पुढील जी गोष्ट आहे ती म्हणजे तिसरी गोष्ट, महिलांनी सकाळी उशिरा उठण्याची सवय असते.
काही महिला सूर्योदयानंतर सुद्धा झोपून राहत असतात, तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. कारण की घरातील महिला जर सूर्योदया सूर्योदयानंतर सुद्धा झोपून राहत असेल तर घरातील लक्ष्मी घर सोडून निघून जाते. घरातील सुख समृद्धी कमी होऊन नकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होते. म्हणून घरातील महिलांनी सकाळी लवकर उठून पूजा करून स्वामींची पूजा करावी, आपल्या इष्टदेवतेंची पूजा अर्चा करावी, जेणेकरून घरामध्ये सदैव प्रसन्न वातावरण राहील. आणि जमलंच तर घरातील स्त्रियांनी आवर्जून सूर्योदयाच्या अगोदरच उठायची सवय लावून घ्यावी. आणि काही महिलांना अशीही सवय असते की दुपारी थोडा वेळ आराम करायची सवय असते, पण तो आराम एवढा वाढतो की कधी कधी दिवे लागण्याची वेळसुद्धा ओलांडून जाते आणि काही महिला ह्या घरामध्ये झोपलेल्या असतात. तर असं करू नका, माता लक्ष्मी या गोष्टींमुळे नाराज होईल आणि तुमच्या घरामध्ये ती कधीही प्रवेश करणार नाही. तर त्यानंतर चौथी गोष्ट आहे ती म्हणजे भांडी. रात्री जेवल्यानंतर काही महिलांना जेवणाची खरकटी भांडी धुण्याचा कंटाळा असतो. सकाळी घासू असे म्हणतात आणि तशीच भांडी रात्रभर त्या बेसिनमध्ये, स्वयंपाकघरातील बेसिनमध्ये ठेवतात. पण मंडळींनो, असं करणं शास्त्रात अशुभ मानलं गेलं आहे आणि खरकटी भांडी घरात नकारात्मक ऊर्जा पुरवण्याचे काम करत असते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माता लक्ष्मी ही दिवसभरामध्ये सात वेळेस आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि त्या सातही वेळेस जर आपलं घर अस्ताव्यस्त असेल, गलिच्छ असेल, आपला जो किचन ओटा आहे तो घाण असेल, खरकटी भांडी असेल, सगळं सामान अस्तव्यस्त असेल, बेसिन भर सगळी भांडी पडलेली असेल, तर कशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल तुम्हीच सांगा. त्याच्यामुळे काम झालं की लगेच दोन तीन भांडी असेल की लगेच धुवून घ्या, जेणेकरून तुम्हाला भांड्यांचा ढिगारासुद्धा पडणार नाही. ही सवय लावून घ्या, जेणेकरून तुमचासुद्धा वेळ वाचेल आणि तुमचं स्वयंपाकघरसुद्धा स्वच्छ राहील. म्हणतात ना, हा स्वच्छ जिथे हात फिरे तिथे ल लक्ष्मी वसे. तर अशा प्रकारे आपलं किचन ओटा, घर हे स्वच्छ ठेवता येईल तेवढं जास्तीत जास्त ठेवायचा प्रयत्न करा. कारण रात्री जर आपल्याला जर खे नक्कीच आपल्याला जर रात्री जर स्वयंपाकघरामध्ये आपल्याला जर किचन ओट्यावरती घाण असेल किंवा आपल्या बेसिनमध्ये भांडी असेल आणि ती जर आपण स्वच्छ नाही केली तर विनाकारण म्हणजे शास्त्रानुसार तर ती म्हणजे नकारात्मक ऊर्जा तर निर्माण होईलच, पण त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये नाही त्या कीटकनाशकांचा सुद्धा प्रभाव वाढू शकतो. आणि त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये कामवाली बाई येणार असेल, सकाळी भांडी घासणार असेल तर नक्कीच ती भांडी खरकटी पूर्ण धुवून स्वच्छ काढून घ्या, खरकटी कचरापेटीत टाकून द्या आणि ती भांडी फक्त थोडीशी साफ करून एका ह्याच्यामध्ये ट्रॉलीमध्ये भरून बाहेर ठेवा कुठेतरी, पण स्वयंपाकघरात ठेवू नका. हे सुद्धा तुम्हाला उपाय सांगितलेला आहे याच्यावरती. आणि त्याचबरोबर महिलांनी कधीही खरकटे भांड्यामध्ये जेवण करू नये.
तर त्यानंतर मंडळींनो पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे बोलण्याची पद्धत. घरातील महिला म्हणजे प्रेमाची प्रतिमा असते. ज्या महिलांची वाणी किंवा शब्द अत्यंत कटू किंवा अत्यंत कडवे असतात किंवा स्वभाव भांडखोर असतो, अशा घरात माता लक्ष्मी कधीही राहत नाही आणि त्याचबरोबर घरात स्वामी महाराजसुद्धा प्रवेश करत नाही. अशांनी घरातील वातावरणाला उतरती कळा लागते. घरात नेहमी प्रेमळ भाषेतच बोलावे, कारण की सगळ्यांना माहिती आहे की वास्तू तथास्तू म्हणत असते. नकळत विनाकारण उगीचच घरामध्ये किरकिर करणे, मोठ्या आवाजात बोलणे हे महिलांनी या गोष्टी करू नये. महिलांनी आपापसात प्रेम संबंध टिकवून ठेवावे. त्याचबरोबर सहावी गोष्ट आहे ती म्हणजे भिक्षा. ज्या घरातील स्त्री दारी भिक्षा मागायला आलेल्या व्यक्तीचा तिरस्कार करते, त्यांचा अपमान करते, त्यांना पळवून लावते, अशाने आपल्या घरातील सुखशांतीसुद्धा निघून जाते. घरातील महिलांना कधीच आपल्या घरातील कमीपणा दुसरीकडे सांगू नये. त्याचबरोबर आपल्या घरातील जे काही कुरबुरी, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी विनाकारण म्हणजे गोष्टी होतात, भांडण होत असतात, भांड्याला भांडण लागत असतं, पण आपल्या घरातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते उठसूट शेजारणीला किंवा इकडे तिकडे सांगत सुटू नका. यामुळे आपल्या घरातले सगळे वादविवाद आपण चव्हाट्यावर आणतो आहे. तर ही सुद्धा महिलांनी सवय चुकीची आहे, ही सुद्धा सवय मोडायला पाहिजे. महिलांनी जे काही प्रॉब्लेम्स आपल्या घरामध्ये आहे, चार भिंतीमध्ये आहे, ते तिथेच सॉर्ट आउट करावे, तिथेच त्याचा मार्ग काढावा, पण त्याचा बाहेर कुठेही त्याचा प्रचार करू नये, प्रसार करू नये. त्याने आपलीच बदनामी होणार आहे, आपल्या घरातल्या व्यक्तींचीच बदनामी होणार आहे. त्यामुळे नक्कीच महिलांनाही खूप सवय असते की घरातली काही उठसूट छोटी मोठी गोष्ट ती बाहेर सगळ्यांना सांगायची. ती नक्कीच वा चांगल्या गोष्टी सांगा, पण वाईट गोष्टी कधीही घराच्या बाहेर सांगू नका. त्यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरात देवाला नक्कीच धूपदीप लावायला विसरू नका. संध्याकाळची वेळ झाली तर टी व्ही जे काही आहे बंद उपकरण ते बंद ठेवा. घरातले कानेकोपरे हे फक्त प्रकाशाने उजेड ठेवा. अशा प्रकारे घरातील अंधकार तर दूर होतोच, त्यामुळे नकारात्मक ऊर्जासुद्धा बाहेर जाते. आणि घरामध्ये जेवढे तुमच्या घरात रूम्स असतील, लाईट्स असतील, सगळ्या प्रज्वलित करा आणि आपल्या देवघरामध्ये धूपदीप लावा आणि मंत्रस्तोत्राचा तुमच्याकडे यंत्र ते यंत्र लावा. त्याचबरोबर रोज न चुकता तुळशीला दिवा लावायला विसरू नका. बघा, तुम्ही स्वतःच अनुभव घ्याल की किती प्रसन्न वातावरण वाटतं. आणि दिवे लागण्याच्या आधीच घर स्वच्छ करून घ्या, झाडून घ्या. त्यानंतर केस विंचरू नका, घर झाडू नका आणि विनाकारण दिवे लागण्याच्या वेळेस संध्याकाळी घरामध्ये भांडण क्लेश होणार नाही याचीसुद्धा काळजी घ्या. आणि मोठ्या आवाजात महिलांनी नक्कीच आवाजून घरामध्ये बोलू नका. आपल्या जे काही आपले नवरे आहेत किंवा आपले जे काही मिस्टर आहेत त्यांच्यासोबतसुद्धा भांडण करू नका, कारण की घरात देखील अशाने माता लक्ष्मी राहत नाही.
तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल महिलांना की ही कोणती पाच कामे आहेत जी महिलांकडून नकळतपणे होत असतात. प्रत्येक व्यक्ती म्हणजे नकळतपणे ही गोष्टी करतच असतो, ह्या चुका त्या व्यक्तीच्या हातून घडत असतातच. पण कसं आहे, आपण मनुष्य आहोत, चुकणारच, पण आपल्या आपल्याला ती चूक सुधारण्याची सुद्धा आपल्याला वेळ मिळते. त्याच्यामुळे आवर्जून आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला ज्या महिलांना काही गोष्टी कळाल्या असतील, समजल्या असतील, तर नक्कीच त्या चुका तुमच्याकडून होत असतील तर नक्कीच त्या चुका करू नका, सुधरवून घ्या, जेणेकरून तुमच्या पण घरामध्ये पॉझिटिव्हनेस वाढेल, सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. तर या दैनंदिन जीवनात जे आपल्या हातून गोष्टी घडतात, चुका होतात महिलांकडून, त्याच मी तुमच्यासमोर नजरेस आणून दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.